शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्र्यंबकेश्वर येथे खोसकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. महायुतीच्या घटक पक्षांचे जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, शहरस्तरीय पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत महायुतीचे उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. विधानसभा निवडणुकीचे राजकारण सध्या तापले असून एकशे सत्तावीस इगतपुरी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सतरा उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. उमेदवार प्रचारासाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहे. प्रचाराच्या तोफा धडाडत असल्या तरी अद्यापवत त्र्यंबकेश्वर येथे एकही सभा झालेली नाही. गावोगाव जाऊन मतदारांच्या गाठीभेटींवर भर दिला जात आहे. महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हिरामण खोसकर यांना सलग दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवण्यासाठी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. सोमवारी सायंकाळी हॉटेल ध्रुव पॅलेस समोर खोसकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, घटक पक्षांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी व्यक्त केलेल्या मनोगतात खोसकर यांना सलग दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवण्याचा निर्धार केला.
आणि उद्याचेही आमदार मंचावर उपस्थित असलेले संपत
आजच्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप, रिपाई चे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आताच आमचे सहकारी गायधनी साहेब यांनी असं अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी एक चांगला प्रतिसाद
मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व असलेला जनसमुदाय बघता मामांचा विजय हा निश्चितच आहे. जास्त वेळ घेणार नाही. सर्वांनी आता भूषणनी सांगितल्याप्रमाणे आपली जबाबदारी पार पाडून जास्तीत जास्त मतदान कसं आपल्याला करता येईल आणि जास्तीत जास्त विजयाचा फरक आपल्याला कसा वाढवता येईल व मतदान करून नीटनी आपल्याला मामांना निवडून आणायचं आहे. येत्या सिंहस्थामध्ये त्र्यंबक नगरीचा सर्वांगीण विकासासाठी आपला हक्काचा आमदार या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपण सर्वांनी तन मन धनाने मामांच्या पाठीमागे उभं राहूया. भारतीय जनता पक्षाच्या वतीने, सर्व महायुतीच्या वतीने आपण सर्वांनी
आपल्याला या त्र्यंबक नगरीतून या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून आपल्याला भरघोस मतदान आम्ही जास्तीत जास्त पाडून घेऊ ही शाश्वती देतो आणि थांबतो.
कार्यकर्ते आणि पदाधिकारी, आजच मी सांगू इच्छित आहे की सर्वांच्या मनामध्ये मनामध्ये बसलेले आणि सर्वांचे आवडते असे आपले खोसकर मामा यांनी सांगायची गरजच नाही. आजपर्यंत गेल्या पाच वर्षापासून आपण सलग बघत आलेलो आहे आणि इथून पुढे पाच वर्षे आपण त्यांना बघणार आहोत. त्यांच्या कामाची पोचपावतीच म्हणजे त्यांच्या अंगावर आज पडलेला गुलाल आहे. मामांना मी आजच शब्द देते, माझ्याकडनं, माझ्या त्र्यंबक नगरीकडनं, सर्व सर्व पदाधिकाऱ्यांकडनं आजच मी तुम्हाला शब्द देते की सर्वात जास्त लीड हे महायुतीला आणि महायुतीला हे त्र्यंबकेश्वर नगरीमधनच आम्ही देणार आणि तुम्हा तुमच्या अंगावर गुलाल पडणार. यामध्येच यामध्येच आमचं सर्वांचा विजय आहे. एवढं बोलून मी थांबते.
प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, महायुतीचे सर्व पदाधिकारी.
तुम्ही यायच्या आधीच आमचे बंडू भाऊ कोडे, भूषण भाऊ अडसरे, प्रशांत बागडे आणि आमचे सगळेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी जे आम्ही प्रमुख कार्यकर्ते यांची आता आम्ही मीटिंग घेतली आणि आम्ही असं ठरवलं की त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये उद्यापासून दुपारी चार वाजेपासून आपला प्रचार जोमाने आम्ही सुरू करणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन असा त्र्यंबकेश्वरमध्ये एकही व्यक्ती राहणार नाही की त्यांच्यापर्यंत आमचे महायुतीचे कार्यकर्ते जाऊन त्यांना विनंती करतील आणि सांगतील की आपला जो विकास पुरुष आपले हिरामनजी खोसकर यांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीत प्रचंड मताने निवडून द्यायचंय. कारण कारण येणारा कुंभमेळा खूप महत्वाचा आहे आणि जर तुम्ही असेल.
खोसकर साहेब यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सर्व महायुतीचे प्रमुख पक्षाचे सर्व पक्ष अध्यक्ष, महिला अध्यक्ष आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने गेल्या दोन वर्षा दोन महिन्यापासून खोसकर साहेबांच्या निवडणुकीसाठी मी प्रयत्न करत होतो. गेल्या चाळीस चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं चार वेळा काँग्रेसला आमदार दिला. मागील वेळेस मागच्या वेळेस दहा वर्षे गाविताईंना आमदार केलं. अचानक गाविताई या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे मला काँग्रेस पक्षाला उमेदवार भेटत नव्हता, परंतु खोसकर साहेबांच्या हातोपाय पडून त्यांना मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्यांना सदतीस हजाराच्या लीडला निवडून आणलं. पण आता तुम्ही सर्व महायुती आमच्या सोबत आहे, तेव्हा मोजके कार्यकर्ते आमच्या सोबत होते. तर मी सांगतो का आता गुरु सत्तर ते ऐंशी हजाराचं लीड तुमच्याकडे पाहिजे मला. गेल्या
आपण थांबलात. या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आज घोषणा झाली. घोषणा झाल्यापासून गेल्या महिना पंधरा दिवसापासून या ठिकाणी या मतदारसंघात झंझावात सुरू झाला आणि आता या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी, भाजप असेल, शिंदे सेना असेल, राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, सर्व पदाधिकारी सगळ्या आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी प्रत्येक गणाचा गटाचा दौरा करत असताना ठिकाणी काय असं मी केलं का आज सुद्धा दोन ते अडीच हजार लोक या ठिकाणी रॅलीला होती. म्हणजे हे ऋण मी जनतेला फेडू शकत नाही, माझ्या सात पिढ्या सुद्धा फेडू शकत नाही. तर जेव्हा एखादा व्यक्ती अडचणी देतो त्यावेळी त्याच्या पाठीमागे जनता उभी राहते. आज पक्षाने मला संपत असेल, माळी मामा असेल, आम्ही सर्व या ठिकाणी उमेदवारी घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, परंतु पक्षाने कुठेतरी आम्हाला नाकारलं आणि महायुतीने त्या ठिकाणी ठरवलं की खोसकर जिकडे जाईल नाना समक्ष आहे. फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, त्यांनी ठरवलं खोसकर ज्या पक्षात जाईल त्याला उमेदवारी. परंतु त्या ठिकाणी अजितदादांनी गेल्या अडीच वर्ष दिलेले कामं, झालेला विकास, त्या विकासाच्या माध्यमातून सर्वांनी एक एकजुटीनं एक मताने राष्ट्रवादीला जागा सोडली आणि मला उमेदवारी मिळाली. या ठिकाणी माझ्या भगिनींना, सर्व बंधूंना, सर्वांना सांगायचंय की तुम्ही ज्या अपेक्षेने त्या मला निवडून दिलं दोन हजार एकोणवीसला, परंतु तुमचा जरी सगळं जर समाधान झालं तर माझं झालं नाही. दोन सव्वा दोन वर्ष कोरोना गेला. कोरोना काळामध्ये फक्त आम आमची जी आमदार निधी मिळाली त्याच्यातली फिफ्टी पर्सेंट या आरोग्यावर खर्च व्हायचे, फिफ्टी पर्सेंट फक्त विकासाला. कोरोना संपला, एक सहा महिन्याच्या संधी मिळाली, त्या संधीचा सोनं केला मी. जिथं जिथं हेड उपलब्ध झाला त्या हेडच्या माध्यमातून कामं घेऊन मंजूर केले. परत सरकार पडलं आणि सरकार आलं. ज्यावेळी नाना सत्तेत गेल्या एक दीड वर्षापासून या ठिकाणी कामाचा धडाका सुरू झाला आणि सर्व मतदारसंघाला खेडा असेल, पाडा असेल, पिण्याचं पाणी असेल, रस्ते असेल, शाळा असेल, अंगणवाडी असेल, सगळा विकास या ठिकाणी सुरू झाला. परंतु सुरू होत असताना या ठिकाणी आज ज्या त्र्यंबक तालुक्यामध्ये ठाणावाडा गट असेल, हरसूल परिसर असेल, पाणी नसल्यामुळं आठ महिने त्या ठिकाणी स्थलांतर व्हायचं, चार महिने गावाला यायचे. एक समाधान झालं महायुतीनं केंद्राचे साठ टक्के आणि राज्य राज्याचे चाळीस टक्के जवळजवळ अडीचशे तीनशे कोटी रुपया जल जलजीवन मिशनच्या पाण्याच्या माध्यमातून दिले.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.